वाजवा ताट, ताट वाजून झालं सांगा काय, हा करुणा कधी जाईन ओ my, हा करुणा कधी जाईन ओ my. पाणी पावसायानं उडली झोपडी, ऋषित कपूरनं वाजवली डपडी. पाणी पावसायानं उडली झोपडी, ऋषित कपूरनं वाजवली डपडी. ऋषित कपूर निघून गेला व माय, हा करुणा जाताच जायना, हा करुणा जाताच जायना. मोठ्या लोकायचं सारच हाय, गरिबान सांगा खावई काय. मोठ्या लोकायचं सारच हाय, गरिबान सांगा खावई काय. शासन म्हणते लावा दिवे, गरिबान सांगा खावई काय. शासन म्हणते लावा दिवे, गरिबान सांगा खावई काय. या करुणानं केली सारी पाय पाय, या करुणानं केली सारी पाय पाय. हा करुणा कधी जाईन ओ my, हा करुणा कधी जाईन ओ my. Modi सरकार म्हणते घरात राहा, घरात राहून खावाय काय. मोदी सरकार म्हणते घरात राहा, घरात राहून खावाय काय. या करुणानं केली सारी पाय पाय, हा करुणा कधी जाईन ओ my, हा करुणा कधी जाईन ओ my. कुकुनाला हा व्हायरस, दारी येते डायरेक्ट आमलस. कुकुनाला व्हायरस, दारी येते माय आमलस. त्याच्यात नेतात बसून, दार खिडक्यात घेता लावून. या करुणाले करावं बाय बाय, या करुणाले करावं बाय बाय. हा करुणा कधी जाईन ओ my, हा करुणा कधी जाईन ओ my. घरात राहून राहून खावा काय, हा करुणा कधी जाईन ओ my, हा करुणा कधी जाईन ओ my.
Thank you.